मनापासून जय शिवराय. जे जे बांधव लाईव्ह पाहतायत प्रत्येकानं कमेंटमध्ये जास्तीत जास्त जय शिवराय लिहा. प्रत्येक लाईव्ह येणाऱ्या बांधवाचं मनापासून स्वागत आहे. जे जे बांधव लाईव्ह येत आहेत प्रत्येकानं कमेंट करा. आजची लाईव्ह ही शेतकऱ्यांना अनुदान कधी मिळणार आणि अजूनही कित्येक शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही, ज्यांचं खरंच महापुरामध्ये नुकसान झालंय, ज्यांच्या शेतीचं नुकसान झालंय, ज्यांचे जनावरं वाहून गेले, ज्यांच्या घराची पडझड झाली, गोट्यांचं नुकसान झालंय, शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत, अशा अनेक शेतकऱ्यांपर्यंत आज अजूनही मदत पोहोचली नाही आणि या शेतकऱ्यांपर्यंत लवकर मदत पोहोचावी यासाठी सरकारनं प्रयत्न केला पाहिजे. दिवाळीचे दिवस सुरू आहेत. महा महाराष्ट्रामध्ये सर्वत्र दिवाळीचा दिवाळीनिमित्त आनंदाचं वातावरण आहे, पण ज्या शेतकरी राजाचं नुकसान झालंय, ज्या बळीराजाचं नुकसान झालंय त्याच्यापर्यंत अद्याप मदत पोहोचली नाही. त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना आपली दिवाळी कशी साजरी करायची, आपल्या लेकराबाळांसाठी कपडे, फटाके, घरामध्ये दिवाळी साजरी करण्यासाठी लागणारं साहित्य कसं आणायचं असा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांसाठी सरकारनं लवकरात लवकर त्यांना दिवाळी मिळावी, त्यांच्या घरी दिवाळी पोहोचावी यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ही यासाठीच या लाईव्हच्या माध्यमातून सरकार दरबारी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडावे यासाठी लाईव्ह आलोय. जे जे बांधव लाईव्ह पाहतायत प्रत्येकानं कमेंटमध्ये जय शिवराय लिहा. शेतकऱ्यांना आत्तापर्यंत कोणत्या कोणत्या भागात मदत पोहोचली आहे आणि अजूनही नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना काहीच मदत मिळाली नाही असं ज्या ज्या भागातील लोकांना वाटते त्यांनी देखील कमेंट करा. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं नुकसान झालंय तिथं तिथं त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे ही सरकारची प्रामाणिक भावना असली पाहिजे. या ठिकाणी राजकारण न करता शेतकऱ्याच्या पोराची दिवाळी साजरी व्हावी यासाठी सरकारनं पुढाकार घेऊन शेतकऱ्यासाठी मदत करावी, शेतकऱ्याला मदतीचा हात द्यावा एवढं या निमित्तानं वाटतं. जे जे बांधव लाईव्ह पाहतायत प्रत्येकानं कमेंटमध्ये जय शिवराय लिहा.
जे जे बांधव लाईव्ह पाहतायत त्या प्रत्येकानं कमेंट करा. शंकर भाऊ जय शिवराय, मनापासून स्वागत. आणि शेतकऱ्याला मदतीचा हात हा सरकारनं दिला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये, कसल्याही स्थितीमध्ये ही दिवाळी शेतकऱ्यांची देखील त्याच आनंदात साजरी झाली पाहिजे. शेतीचं नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं, घराचं गोट्याचं नुकसान झालं, शेळ्या मेंढ्या वाहून गेल्या, जनावरं मेली, किती नुकसान सहन करणार हा शेतकरी? त्याला किमान दिवाळी साजरी करण्याइतपत तरी मदत आत्ता पोहोचली पाहिजे. सरकारनं लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी उपाययोजना केल्या पाहिजेत. ही मदत जाहीर झाली असली तरी शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी जी मधली सरकारी यंत्रणा लागते, जी प्रशासकीय यंत्रणा काम करते, त्यांना तातडीनं शेतकऱ्यापर्यंत मदत मदत पोचवा असे आदेश दिले गेले पाहिजेत, तरच ती मदत प्रामुख्यानं शेतकऱ्यापर्यंत पोहोचल, एवढं या निमित्तानं वाटतं.